मित्रांनो, तुम्ही छत्रपती संभाजीनगर शहरातील कॅनॉट प्लेस किंवा गारखेडा परिसरातील हॉटेल कोयला येथील चवदार बिर्याणीचा आस्वाद नक्कीच घेतला असेल. कोयलाची बिर्याणी ही खवय्यांच्या पसंतीस उतरल्यानंतर हॉटेलचे मालक प्रवीण भोसले यांनी आता जालना रोडवरील शेंद्रा भागात खास व्हेज आणि नॉनव्हेज जेवणाची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. इथे चिकन मटन थाळीसोबतच पंजाबी डिश आणि अस्सल मराठमोळ्या जेवणाचा आस्वाद खवय्यांना घेता येणार आहे. विशेष म्हणजे शेंद्रा कमंगर येथील हॉटेलमध्ये जेवणासाठी तांबे आणि पितळाच्या भांड्यांचा वापर करण्यात येतो. कुटुंबासह इथं जेवायला जाणाऱ्यांची संख्या मोठी आहे. हॉटेलमधील महाराष्ट्रीयन सजावट बघून मन प्रसन्न होऊन जाते. या संदर्भात हॉटेल कोयलाचे मालक प्रवीण भोसले यांनी शिवार फूडला सविस्तर माहिती दिली.
नमस्कार, मी प्रवीण भोसले, छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी असून मी मागील पंचवीस वर्षापासून माझं हॉटेल व्यवसायामध्ये मी काम करतो आहे व कोयला नावाने माझ्या शहरामध्ये तीन ब्रांचेस आहे. एक कॅनॉट गार्डनला आहे, दुसरी गारखेडा आणि काही वर्षापूर्वी मी इथं शेंद्राला इथं सुरू केली. कोयला म्हटलं की सगळ्यांच्या डोक्यात एकच येते की बिर्याणी आणि कबाबच आहे फक्त. म्हणून आता इथं आपल्याकडे डायनिंग एरिया खूप चांगला आहे इथं. तर इथं आम्ही आता नवीन नवीन थाळ्या सुरू केल्या आहेत. त्यामध्ये व्हेज थाळी आणि नॉनव्हेज थाळी असे सुरू केले आहे. व्हेज थाळीमध्ये सर्वप्रथम तुम्ही बघू शकता ही आपण व्हेज पंजाबी थाळी सुरू केली आहे. हिचा रेट साधारण दोनशे वीस रुपये रेट आहे. खूप रिजनेबल रेट आपण ठेवलेला आहे. यामध्ये आपण पनीर वगैरे सगळं पंजाबी स्टाईलमध्येच देतो आहे. आणि ही व्हेज महाराष्ट्रीयन थाळी आहे. त्यामध्ये आपण आपले घरगुती वांग्याच्या पद्धतीने आपण घरगुती मसाल्यातच हे बनवलेलं आहे सगळं. तर ही भाकरी वगैरे आपण बघू शकता की टिपिकल महाराष्ट्रीयन थाळी आपण यात देत आहे. तसंच नॉनव्हेज जे खवय्ये आहे त्यांच्यासाठी पण आपण चिकन महाराष्ट्रीयन थाळी सुरू केली आहे. तिचा रेट साधारण आपण एक तीनशे ऐंशी रुपये. त्यामध्ये आपण चिकन करी देतो, जे चिकनचे पीस वगैरे असतात, आणि एक खिमा देतो आहे, चिकन खिमा आणि चिकन फ्राय देतो आणि ग्रेव्ही वगैरे असं कॉम्बिनेशन असं सगळं बॉईल्ड एग्ज देतो. तसंच आपण मटनचंही तसं त्या प त्या पद्धतीनेच आहे की ज्यामध्ये आपण मटन खिमा देतो, मटन फ्राय देतो, मटन करी देतो आणि बॉईल एग्ज देतो आणि भाकरी वगैरे हे अनलिमिटेड सगळं आपलं आहे. तरी साधारण एक चारशे ऐंशी रुपयाला. आणि तसंच त्यासोबत आपलं बिर्याणी तर तुम्हाला आहेच माहिती आहे आपलं, ते तर आपलं स्पेशालिटीज आहे. बिर्याणीचं पण इथं आपण खूप चांगल्या प्रतीचे व्हेज चिकन मटन आणि तिन्ही पद्धतीचे आपण बिर्याणी दम बिर्याणीच देतो इथं. तर अशा पद्धतीने आम्ही थाळी आमच्या कोयला समूहामध्ये नवीन ॲडिशन केलेलं आहे. तर ग्राहकांनी आम्हाला आजपर्यंत जो प्रतिसाद बिर्याणीला आणि कबाबला दिलेला आहे तसाच प्रतिसाद या सगळ्या थाळींना द्यावा आणि एकदा अवश्य भेट द्यावी एवढीच विनंती.
तुमचे जे इतर हॉटेल आहेत त्या ठिकाणी बिर्याणीच मिळते आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. तर मग आता हे तुम्ही जेवणाचं हॉटेल सुरू करण्याचे काय कारण होतं? कारण तिथे जर चांगला प्रतिसाद मिळतो आहे, खवय्ये येतात, लगेच जातात, जेवणाच्या याच्यामध्ये खूप मोठी एक प्रक्रिया असते. तुम्ही हे हॉटेल नेमकं का सुरू केलं जेवणासाठी खास?
माझी खूप वर्षापासून इच्छा होती की बऱ्याच लोकांचं पण म्हणणं होतं की तुम्ही अजून यात ॲडिशन करा, हे तर फूड तुम्ही चांगलंच देत आहे, मग आम्ही त्या फूडसाठी कुठे जावं. तर त्यामुळं मला असं वाटायचं की चला आपण हे फूड पण जे आपलं महाराष्ट्रीयन चपाती भाकरी आणि घरगुती जे जेवण असतं याचं पण आपण कुठेतरी लोकांना याची सुविधा करून द्यावी, त्या हेतूने मी हा सुरू केला आहे.
इथे तांबे आणि पितळाचा जास्त करून वापर केलेला आहे, म्हणजे जेवणासाठी सुद्धा, पाणी पिण्यासाठी सुद्धा. त्याचं काय कारण होतं, काय थीम होती?
पारंपरिक पद्धतीचं मी इथं पूर्ण थीम तयार केलेली, महाराष्ट्रीयन थीम तुम्ही बघू शकता सगळे इथं की ज्या पद्धतीचं मी इथं वातावरण तयार केलं आहे की एक महाराष्ट्रीयन वातावरण आहे, त्यामुळं माझी इच्छा होती की तांब्याचे आपले जसं जुने लोक तांब्याच्या ह्याच्यातच जेवण बनवायचे, जेवायचे, पाणी पण तांब्याच्या ह्याच्यातच प्यायचे ग्लासमध्ये. तर त्या पद्धतीने मी एक माझा एक प्रयोग केलेला आहे आणि प्रयत्न आहे माझा. आम्हाला शेंद्रा परिसरामध्ये खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. इथं राहणारे आपले महाराष्ट्रीयन लो लोक असतील किंवा नॉन महाराष्ट्रीयन असतील, त्यांचासुद्धा आम्हाला खूप चांगला प्रतिसाद आहे आणि खूप चांगल्या म्हणजे त्यांच्याकडनं आम्हाला फीडबॅक येतात. आम्ही इथं या एरियामध्ये आम्ही एक साधारण तीन ते चार किलोमीटरच्या परिसरामध्ये आम्ही home delivery free home delivery देतो आहे आम्ही. त्यामुळे त्या सुविधेला पण आम्हाला खूप चांगला प्रचंड रिस्पॉन्स मिळाला. इथे खूप रेसिडेन्शियल एरिया पण खूप आता नवीन चांगला होतो आहे आणि कंपनीमध्ये पण आमचे पार्सल्स वगैरे खूप जातात आणि वेगवेगळ्या ठिकाणावरनं लोकं इथे येत असतात. त्यामुळे आम्हाला सगळ्याच स्तरातनं आम्हाला इथं प्रतिसाद मिळतो आहे, कारण की आमचं कमी बजेटपासनं जास्त बजेटपर्यंत आमच्याकडे सगळ्यांना जसं पाहिजे तसं फूड आम्ही देऊ शकतो, ते अफोर्ड करू शकतात सगळे लोक आमच्या इथं. त्यामुळे आमच्या इथं आलं की कोणीही वापस जात नाही आणि आल्यानंतर तो खूप खुश होऊन जातो की कमी पैशामध्ये आपल्याला खूप चांगल्या प्रतीचं उच्च दर्जाचं जेवण आपल्याला मिळालं. त्यामुळे वारंवार लोकं परत येतात आमच्याकडं. हीच आमची पावती कामाची.
तुमच्याकडचे हे जे जेवण बघितलं तर असं घरच्यासारखं जेवण वाटतं. काय तुमचं वैशिष्ट्य आहे, म्हणजे मसाल्यामध्ये कुठले वापरतात किंवा इतर काय रेसिपी असते?
नक्कीच आता आम्ही पूर्ण मसाले जे आहे, म्हणजे काळा मसाल्याचं असेल की बिर्याणी वगैरे असेल, आमचं जे पण आहे जे पदार्थ, याच्यासाठी मी शंभर टक्के सांगतो की मी माझ्या घरी मसाले बनवतो. माझी आई, मिसेस, <laughs> आम्ही सगळे मला मदत करतात त्या कामामध्ये आणि सगळ्या ठिकाणी जितक्या पण ब्रांचेस आहे माझ्या सगळ्या ठिकाणी आम्ही घरी येऊनच होममेड मसाले आम्ही पुरवतो सगळ्या ठिकाणी. त्यामुळे या जेवणाला नेहमी एकच चव सारखी सातत्य असतं चवीमध्ये आणि तेच महत्त्वाचं असतं आणि कुठलाही त्रास याने होत नाही कोणालाही. आपल्या हॉटेलचा पत्ता आहे शेंद्रा येथील कमानीच्या बाजूला जे तर हब कॉम्प्लेक्स आहे, त्यामध्ये आपलं कोयला हे रेस्टॉरंट आहे.
तर मित्रांनो, तुम्ही जर छत्रपती संभाजीनगर शहरात आलात किंवा तुम्ही काही ना काही कामानिमित्त जालन्याकडे जाणार असाल तर तुम्ही या हॉटेलला एकदा जरूर भेट द्या. या ठिकाणी तुम्ही दोनशे रुपयामध्ये जी व्हेज थाळी आहे त्याचासुद्धा आस्वाद घेऊ शकता. कोयला जे हॉटेल आहे छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये अतिशय प्रसिद्ध आहे. कॅनॉट जो परिसर आहे, या शहराचा जो आत्मा आहे त्या ठिकाणी त्यांचं एक हॉटेल आहे, ते सुद्धा खूप प्रसिद्ध आहे आणि अनेकांची मागणी होती की तुम्ही जेवणाची सुद्धा सुविधा द्यायला पाहिजे. तर त्यांनी शहरापासून जवळच शेंद्रा कमंगर जे गाव आहे त्या गावाच्या कमानीच्या बाजूलाच एक मोठी बिल्डिंग आहे, त्या ठिकाणी त्यांनी हे हॉटेल सुरू केलेलं आहे आणि या ठिकाणी तुम्ही जे व्हेज आहे, नॉनव्हेज आहे या दोन्ही जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. तर मित्रांनो, या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे, या ठिकाणी एकदा आवर्जून भेट द्या. धन्यवाद.